Manoj Jarange Patil यांच्या भूमिकेवरती इतर नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात पाहुयात.
पाटलांबद्दल मला काही बोलायचं नाही आणि सध्या मी काय फार दोन जुनी नाटकं आहेत त्यांचंसुद्धा जुळवाजुळव करण्याचं नवीन स्क्रिप्टमध्ये थोडंसं काम करतो आहे. एक आहे मला वाटतं डॉक्टर काशीनाथ घाणेकरांचं आहे, जेव्हा होम डिपार्टमेंटला जाग येते, आणि दुसरं आहे श्रीकांत मोघेंनी काम केलं होतं सीमेवरून परत जा. तर ही दोन नाटकांची जुळवाजुळव करायचं माझं काम आहे, त्यामुळे मला वेळ नाही आहे.
मराठा समाजाने स्वतःची ओळख हे शौर्य पराक्रम असताना सुद्धा आपली आंदोलनं आधुनिक महाराष्ट्रात कालपर्यंत शांततेने, सुसंस्कृतपणे आणि प्रभावी केलेली आहेत. आमच्या मराठा समाजाचं असलेलं हे विशेषत्व जगाने बघितलेलं आहे आणि त्यामुळे मराठा समाज अशा कुठल्याही शिवराळ एकेरी भाषेला समर्थन करत नाही, करू शकत नाही, करणार नाही. जे करतायत त्यांच्या मागे बोलवते धणी कोण आहेत, त्यामागे स्क्रिप्ट कोणाची आहे, त्यामागे अधिक अर्धिकता कोणाची आहे आणि अगतिकता कोणाची आहे, हे काळ समोर आणेलच.
हे बा बोलवता धनी शोधण्यापेक्षा जे त्यांनी आरोप केले त्याची चौकशी केली पाहिजे असं मला वाटतं. त्यांच्या भूमिका काय आहे, ते अशा पद्धतीनं त्यांचं वक्तव्य का निर्माण झालेले आहे, ते फक्त राज्याच्या उपमुख्यमंत्र्याविषयीच का बोलतायत? बोलवते धनी त्यांच्याच आजूबाजूचे तर नाही, मग उपमुख्यमंत्र्याचे हा पण विचार केला पाहिजे ना. तुम्ही दुसरीकडे कशाला बोट दाखवताय? बोलवते धनी राज्याचे मुख्यमंत्री किंवा दुसरे उपमुख्यमंत्री तर नाही ना, अशा प्रकारची सुद्धा शंका आमच्या मनात येते. तुम्ही तर वेगळंच बोलताय.